मित्रांनो, ठाणे महानगरपालिका भरतीसाठी फॉर्म भरण्याची अंतिम दिनांक जी ऑलरेडी पुढे ढकलण्यात आली होती ती आता जवळ आली आहे. तर ही पदभरती लिपिक टंकलेखक, कनिष्ठ अभियंता किंवा ज्युनियर इंजिनियर मधलं काही पदं, पुढे फायर डिपार्टमेंटमधली काही पदं, तसेच नर्स मिडवाईफ किंवा स्टाफ नर्स अशी महत्त्वाची पदं धरून टोटल सत्तावन्न संवर्गासाठी आली होती, ज्यामध्ये टोटल सतराशे त्र्याहत्तर इतकी पदं आली आहेत. तर ह्या पदभरतीसाठी ओपन कॅटेगरीसाठी अठरा ते अडतीस वर्ष हे वयोमर्यादा आहे. तसेच मागासवर्गीय कॅटेगरीसाठी अठरा ते त्रेचाळीस वर्ष ही वयोमर्यादा असेल. पुढे मी सांगितल्याप्रमाणे ह्या भरतीची शेवटची तारीख आहे ती दोन सप्टेंबरवरनं सतरा सप्टेंबर एवढी एक्सटेंड करण्यात आली आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा येतो तो पगार. आता तुम्हाला माहिती आहे महापालिकेचा पगार हा नेहमीच चांगला असतो. तर ह्यामधील एस थर्टीन ह्या कॅटेगरीसाठी पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे इतके इतका पगार असेल. तर ह्या भरतीच्या अधिक माहितीसाठी तुम्ही V two अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा, जिथे मी ऑलरेडी फॉर्म कसा भरायचा आहे ह्या भरतीसाठी हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि ही परीक्षा कशी क्रॅक करायची आहे तो सुद्धा मी व्हिडिओ लवकरच अपलोड करणार आहे. पुढे आता V two academy इंस्टाग्रामवर सुद्धा अवेलेबल आहे, त्याचप्रमाणे टेलिग्रामवर सुद्धा अवेलेबल आहे आणि ह्या तिन्ही सोशल मीडिया हँडलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल. तर तुम्ही अजूनही फॉर्म भरला नसेल तर तो लवकरात लवकर भरून घ्या. Thank you.